विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती उत्सव समिती फुलंब्री कार्यकारिणी जाहीर अध्यक्षपदी पुष्पाताई मोरे तर उपाध्यक्षपदी ज्योती गवळी तुळसाबाई गंगावणे कांताबाई गाडेकर सचिवपदी शोभाबाई पगारे शोभा घाटे कांचन गंगावणे तर कोषाध्यक्षपदी रंजना प्रधान यांची निवड करण्यात आली आहे. कार्याध्यक्ष मोनाबाई भंगुरे सुमनबाई भिवसेन संघटकपदी ज्योती कांबळे गिरजाबाई शेजूळ मार्गदर्शक राजेंद्रजी ठोंबरे साहेब माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जमीर बाबा पठाण चंद्रकांत जाधव संजय प्रधान मुबीन पाशा भाई दिलीप प्रधान भगवान गंगावरे जाहीर चिश्ती साहेब गंगावणे बाबासाहेब बहादुरे जुल्फेखार सय्यद इम्रान खान बबन गायकवाड बाळू साळवे किशोर गंगावणे कलीम शहा काकासाहेब शिरसाट बाळकृष्ण साळवे रणजित वाहुळे प्रभाकर सोसाट रघुनाथ मस्के बाबासाहेब भीमराव जाधव सरफराज पटेल रितेश खंडाळे सदस्य रेखा जाधव ज्योती गंगावणे ज्योती गवळी भारतीय खंडागळे रुक्मणबाई तुपे कविता भिवसेन गीतांजली प्रधान दुर्गा तुपे लक्ष्मीबाई साळवे संगीता लोखंडे वर्षा त्रिभुवन उषा वाहुळे गौतम गंगावणे कचरू लोखंडे बाळू गंगावणे एकनाथ पवार अशोक मस्के व असंख्य भीमसैनिक उपस्थित होते. नंदकुमार हापत, AINnews, Phulambri.